नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक हभप श्रावण महाराज केळकर आणि आपण सिरीज पाहतोय माझा शेतीचा पहिला प्रयोग. तर मित्रांनो, आता आम्ही आमच्या गाड्या घेऊन आपण जी हळदीची लागवड केली होती ती पाऊस पडल्यानंतर पाहायला आलेलो आहे. इथं आपण बघू शकता की इथे पाऊस पडल्यानंतर असे पाट तयार झालेले आहेत आणि या पाटामधून पाणी वाहिलेलं त्याच्या रेघा आपल्याला दिसत आहेत. ही माझा जो शेतीचा पहिलाच प्रयोग आहे आणि या पहिल्या प्रयोगाची मला फार जास्त उत्सुकता आहे की इथे नेमकं आता जे रोप मी लावले, हळदीचं बेणं ज्याला म्हणतात, हा शब्दही मी पहिल्यांदाच ऐकले, हळदीचं बेणं. <laughs> याच्या आधी मला हे हळद बेणं हे काही माहित नव्हतं. जेव्हा मी या शेतामध्ये आलो आणि माझ्या पत्नीला मी विचारलं काय ग तुम्ही केळी लावले की काय, तेव्हा ती म्हणाली अहो ती केळी नाही ती हळद आहे. कारण केळीचं रोप आणि हळदीचं रोप हे जवळजवळ सुरुवातीला छोटं असताना सारखंच दिसते, त्याची पानं केळीच्या पानासारखीच असतात, थोडीशी वेगळी. पण आपण मुंबई भागातून आलेलो असल्याने आपल्याला हळद आणि हळदीचं रोप कसं दिसतंय याबद्दल काही सुतराम माहिती नाही. तर अशा पद्धतीने आपण जवळजवळ या 3 ते 4 एकरामध्ये हळद लागवड केलेली आहे. त्यातील फक्त 1 एकर ही माझी आहे आणि बाकी जी 3 एकर आहे ती इतर लोकांची आहे. तर आता ही हळद जी आपण लावलेली आहे त्याच्यामध्ये आपण काय काय खर्च केला हे मी तुम्हाला थोडक्यात समजून सांगतो. आपण 5000 रुपये क्विंटल या भावाने बेणं आणलं. बेणं म्हणजे हळदीचं बियाणं, बेणं म्हणजे हळदीचं बियाणं आणलं आणि त्याला दुसऱ्या गावावरून आणण्यासाठी आपल्याला खर्च आला 1500 रुपये. आणि टोटल बेणं आणला आपण 13 क्विंटल, म्हणजे टोटल 60-65 हजाराचं ते बेणं आपल्याला झालं आणि 1500 रुपये म्हणजे 66,500 रुपये आपल्याला लागलेले आहेत. आता आपण जी हळद पेरली, या ठिकाणी पेरली म्हणजे तिची लागवड झाली थोडक्यात. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी त्या ट्रॅक्टरने त्या दिवशी आपण हळद पेरली होती आणि हळद पेरल्यानंतर त्या ट्रॅक्टरवाल्यांनी आणि त्यावर असणाऱ्या मजुरांनी आपल्याकडून एकरी 3500 रुपये घेतले. एकरी 3500 रुपये. आणि हे जे बेड दिसत आहेत याला बेड म्हणतात. आता याला बेड म्हणतात हेही मला पहिल्यांदाच माहित झालं. <laughs> ही खरी गंमत आहे. मी याला वाफा वाफा असं म्हणत होतो, वाफा कोकणातला शब्द की वाफा करायचे वाफा करायचंय, परंतु याला याच्यामध्ये विदर्भामध्ये बेड म्हणतात. आणि या ठिकाणी हे बघा, हे अशा प्रकारचं जे हळदीचं बेणं आहे याला कोंब फुटलेला आहे, आता ते उगवणार आहे. आता याला खूप महत्व असल्याने आपण हे पुन्हा तिथे टाकून देऊ, कारण याच्यातूनच आपली खूप मोठी हळद आणि हळद ही जमिनीच्या खाली येते, हेही मला पहिल्यांदा माहीत झालं यावर्षी. <laughs> ही खरी गंमत आहे की इथं आपण संपूर्ण नवखे आहोत, इथे आपण संपूर्ण नवखे आहोत, खरोखर सांगतोय. आणि याच्यात आपण पास होणार आहेत नापास होणार आहेत याची मला काही कल्पना नाही आणि याची मला काही फिकिरी नाही. पण एक प्रयोग करायचा, कारण किती दिवस विदर्भात असणार आहे याची काही शाश्वती नाही, कदाचित जावं लागू शकते पुन्हा एकदा कोकणाकडे, मुंबईकडे. तर हे जे बेड केले त्याला लागला 1500 रुपये एकरी खर्च आणि 3500 रुपये लागले पेरायला. त्यानंतर आपण ही जी हळद आहे ही अशी काही काही हळद जी आहे ती अशी उघडी होती, म्हणजे काही काही हळद जी आहे ती पेरताना इथंच पसरते आणि ती हळद काही ते लोक पुन्हा त्याच्यामध्ये टाकत नाहीत ट्रॅक्टरवाले. मग आपल्याला काय करावं लागतं की आपल्याला बायांना बोलून, बायांना म्हणजे मजुरांना, आणि त्यांना मजुरी देऊन ती हळद अशी झाकावी लागते. त्याच्यावर माती टाकून किंवा एखाद्या हळदीचा तुकडा पडला त्याला असं बुजून ती हळद काय करावी लागते, बुजावी लागते. आणि हे काय एक वाफा नाही आहे, हे किती वाफे असतील संकेत तरी 3 एकर भर, 3 एकर भर वाफे आहेत.
तरी असतील 30, 35, 40 असतील, 40 असतील.
त्यामुळे आम्हाला टोटल बाया लागल्या 6. हा, या टोटल 3 एकर झाकण्यासाठी आम्हाला ज्या लेडीज लागल्या, मजूर लागले, ते लागले 6. आणि या 6 मजुराला माझ्याकडे जे हे आलं, मजुरी आली, ती आली 600 रुपये. 600 रुपये मला द्यावे लागणार आहेत त्या महिलांना माझ्या 1 एकराच्या हिशोबात. तर असा टोटल संपूर्ण खर्च आपला आतापर्यंत झालेला आहे. तर आता आम्ही काही जाणकार जे शेतकरी आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार आता असं करणार आहोत की या वाफ्याच्या या बाजूला बघताय तुम्ही, या बाजूला आणि या बाजूला आपण सोयाबीन, आपण दोन्ही बाजूला सोयाबीनचं टोकन करणार आहोत. टोकन या शब्दाचा अर्थ सुद्धा पेरणीचा इथे, पण इथे विदर्भामध्ये वेगवेगळ्या गोष्टीला वेगवेगळे शब्द वापरले जातात. शब्दांचा खूप भरमसाठ साठा हे विदर्भामध्ये आहे. आणि मध्ये आपली उगणार आहे हळद, साईडला उगणार आहे सोयाबीन. सोयाबीन पासून सोया पनीर बनवतात, त्याचबरोबर सोयाबीनचं तेल बनतंय, सोयाबीनच्या वड्या बनतात, ज्याला आपण कोकणामध्ये बोवा भाजी किंवा शाही भाजी म्हणतो.
तर ती बनवली जाते. तर ते सोयाबीन आपण इथं उगवणार आहोत. आता त्या सोयाबीनच्या शेंगा कशा दिसतात हे सुद्धा मी मागच्या वर्षी जुलैमध्ये जेव्हा आलो 2024ला तेव्हाच बघितलं की सोयाबीन हे असं असं असतं. त्याच्या आधी मी सोयाबीन सुद्धा पाहिलेलं नव्हतं. आणि ते सोयाबीन आता आम्ही इथे उद्या टोकन करणार आहोत, तर ती व्हिडिओ आम्ही तुम्हाला नक्की दाखवू. तोपर्यंत आमचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि स्टे विथ अस. आमचं चॅनल पाहत राहा. अशाच अपडेट या संपूर्ण सिरीजचे आम्ही देत राहू. हे पीक काढेपर्यंत, हळद उकळेपर्यंत, ते मार्केटमध्ये नेऊन विकेपर्यंत आणि मग संपूर्ण खर्च, मुद्दल आणि नफा हे आम्ही सांगणार आहोत. याच्यातून कुठल्याही प्रकारचा नफा कमवणे किंवा इतर काही आमचा उद्देश नाही. आमचा उद्देश फक्त आणि फक्त विदर्भामध्ये जोपर्यंत आहोत तोपर्यंत असे नवनवीन प्रयोग करून व्हिडिओ अपलोड करणे आहे. Thank you very much. Ramakrishna Hari. Jai Shivray.